नमस्कार, मी ज्योती, ज्योती किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आता नवरात्री सुरू झालेली आहे, तर नवरात्रीमध्ये उपवासाचं काय बनवायचं हा एक मोठा प्रश्न असतो. तर मी आज तुमच्यासाठी काकडीचे थालीपीठ घेऊन आलेली आहे. एकदम नवीन रेसिपी आहे आणि खूप टेस्टी रेसिपी आहे. तर तुम्ही मी रेसिपी कशी बनवली त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर मी आधी काय केलेलं आहे, राजगिरीचं पीठ घेतलेलं आहे, हे पाव किलो पीठ आहे. आता राजगिरीचं पीठ घेतलं, आता मी ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे बघा. तर आता ह्याच्यामध्ये मी हे आहे काकडीचा गर काढून घेतलेला आहे, म्हणजे काकडी किसणीवर किसून घेतलेली आहे. आणि हा आहे बटाटा, तो मी मॅश करून घेतलेला आहे. तर 2 बटाटे घेतलेले आहे, एक काकडी घेतलेली आहे आणि हे आहे बेडकी मिरची घेतली 3, आलं घेतलेलं आहे आणि अर्धा चमचा जिरा घेतलेला आहे. तर हे सगळं आता मिक्स करायचं. तर त्याच्या आधी मी मिरची, आलं आणि जिऱ्याची थोडीशी पेस्ट करून घेते, म्हणजे खडबडीत अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर आता हे बघा, मी मिरच्या सगळ्या देठ काढून घेतलेल्या आहेत. आता आलं आणि जिरं घालून आता हे मिक्सरला मी लावून घेते. तर आता एक प्लेट घेतलेली आहे, त्याच्यामध्ये मी एक वाटी बरोबर मोजून मी राजगिरीचं पीठ हे मला अजून लागणार आहे, पण मी आता तुम्हाला दाखवायसाठी म्हणून एक वाटी घेतलेलं आहे. 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, बटाटा घेतलेला आहे. बटाटा तुम्हाला मी मगाशी सांगितलं आहे, 2 बटाटे घेतले. आणि हा काकडीचा गर घेतलेला आहे, किसून घेतलेला, ती एक पूर्ण काकडी आहे, छोटी घेतलेली होती मी. आणि हे मगाशी मी वाटून घेतलेलं मिरची, जिरा आणि आलं. तर आता हे चांगला थोडंसं किंचित मीठ घालायचं आहे आणि ह्याला आधी असंच मळून घ्यायचं आहे. आणि एक्स्ट्रा असं पीठ लागलं की परत मी त्याच्यात घालणार आहे. तर आधी हे सगळं असं व्यवस्थित असं मळून घेते बघा. मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला अंदाज कळेल पाण्याचा किती अंदाज लागेल तो. तर आता मी अजून थोडं राजगिरीचं पीठ घालते आणि थोडंसं पाणी घेतलेलं आहे. ह्याच्यात मी राजगिरीचं पूर्ण पॅकेट मला लागलेलं आहे, तर म्हणजे पाव किलोचं पूर्ण पॅकेट लागलेलं आहे. तर हे बघा, आता हे जेवढं होतं तेवढं पीठ मी सगळं घातलेलं आहे आणि हे पाव किलो पीठ मी चांगलं असं मळून घेतलेलं आहे. आता याला थोडंसं मी ऑइल लावून व्यवस्थित एकदा परत मळून घेते आणि हे झालेलं आहे आता मळून. तर आता मी एक असं प्लास्टिक घेतलेलं आहे, म्हणजे तर ह्याच्यावर केळीचं पान असलं तरी चालेल किंवा असं प्लास्टिकवर पण व्यवस्थित थालीपीठ हे सुटलं जातं किंवा एक असा रुमाल घेतला तरी चालेल. तर आता मी असं हे जास्तही मोठे नाही, कारण हे राजगिरीचं पीठ असल्यामुळे जास्त असे पातळही करू शकत नाही आणि थालीपीठ असे जाडच बरे लागतात.
तर आता हे चांगले असं तव्यावर मी घातले, थोडंसं तेल सोडून व्यवस्थित असे भाजून घ्यायचं आहे दोन्ही बाजूने. तर गॅस बारीक ठेवायचा आहे. बघा, हे मस्तपैकी असे मी भाजून घेतलेले आहे. आता हे मी काढून घेते. तर बघा, हे मी काढून घेतलेले आहे. आता दुसरं पण मी तसंच करते. असे करून मी हे थालीपीठ तयार करून घेतलेले आहेत. मस्तपैकी असे हे थालीपीठ झटपट असे तयार झाले आणि खूप खायला खूप टेस्टी आहे. तर आता ह्याच्याबरोबर खायला चटणी करते. तर मी आता एक वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये 2 बेडकी मिरची घालते. बेडकी मिरची ही तिखट नसते, फक्त कलरसाठी घेतलेली आहे. 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि थोडीशी साखर घालायची आहे. आणि आता ह्याची चटणी करून घ्यायची आहे, थोडं पाणी घालायचं आहे. तर हे झटपट अशी ही थालीपीठ उपवासाचे थालीपीठ तयार आहे. त्याच्याबरोबर खायला मी दही पण घेतलेली आहे. तर बघा, हे टेस्टी रेसिपी तुम्हाला नक्की आवडली असेल तर माझ्या चॅनलला भरपूर लोकांना शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा.
धन्यवाद.